नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सावित्रीबाई फुले यांना आपण आपल्या रक्तात आणि हृदयात जिवंत ठेवले पाहिजे, दानेश साखरे यांचे प्रतिपादन. वर्षाताई पटेल व खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्ताने हळदी कुंकू कार्यक्रमासह महिला मेळाव्याचे आयोजन. अर्जुनी मोरगाव, दिनांक 16 फेब्रुवारी. वर्षाताई पटेल व खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक 16 फेब्रुवारी रोजी अर्जुनी मोर येथील वात्सल्य सभागृह येथे हळदी कुंकूच्या कार्यक्रमासह महिला मेळाव्याचे आयोजन दानेशभाऊ साखरे व मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, तर उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित पाहुण्यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. तर मनोरंजनासाठी गीताचे सादरीकरण महिलांनी केले. यावेळी उपस्थित महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून गिफ्टचे वाटप करण्यात आले, तर उर्वरित महिलांना देखील वाण वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुनी मोर्चा नगर अध्यक्षा मंजुषाताई बारसागडे या होत्या, तर दीपप्रज्वलन ललिता टेंभरे, उपाध्यक्ष नगरपंचायत अर्जुनी मोर यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान केक कापून जन्मदिन साजरा करण्यात आला. दरम्यान नगरसेवक दानेश भाऊ साखरे यांनी मंचावरून महिलांना संबोधित केले. ते म्हणाले की, सर्वप्रथम मी भारतीय महिलांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतोय, कारण त्यांना आता 50% आरक्षण मिळाले. आजच्या काळात महाराष्ट्र सरकारने महिलांना सक्षम केले आहे. आज महिला कुठेही कमी नाही. आपल्याला सावित्रीबाई फुले मिळाल्या नसत्या तर महिला आज कुठे असत्या आपण समजू शकता. महिला कार्यक्रमात नसत्या, त्या चुलीजवळ असत्या. एक मूल कडेवर तर दुसरे मूल पदराखाली असते. ज्या माय माऊलीने आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला, तिच्यामुळे आपण शिकू शकलोय. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांना आपण आपल्या रक्तात आणि हृदयात जिवंत ठेवले पाहिजे, कारण आजची प्रत्येक महिला ही सावित्रीबाई आहे हे विसरता कामा नये, असे प्रतिपादन त्यांनी उपस्थित महिलांना. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हेमलता लंजे, दिव्याताई पश्चिने नगरसेविका, ममता पवार माजी नगरसेविका, ममता भैया नगरसेविका, दीक्षा सहारे नगरसेविका, टेंभुर्णे मॅडम, हेमलता तरजुले, शुभांगी मेश्राम, इंदुताई लांजेवार नगरसेविका, संध्या सहारे नगरसेविका, सपना उपवासी नगरसेविका, सुषमा दामले नगरसेविका, शीला पटले, भाग्यश्री भांडारकर, प्रतिभा फुंडे, देविका हजाडे, मनीषा तरोणे, नंदा गहाणे, चित्रलेखा मिश्रा, माधुरी पिंपलकर, निशा मस्के, स्वाती साखरे सामाजिक कार्यकर्ते तसेच दानेश साखरे सामाजिक कार्यकर्ते यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जवळपास 2000 महिलांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. शेवटी अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मिता मेश्राम यांनी केले तर आभार प्रदर्शन स्वाती तायडे यांनी मानले. अशी कार्यक्रमाची सांगता झाली. महिलांनी देखील आयोजकांचे आभार व्यक्त केले.
वर्षाबेन पटेल यांचा आज वाढदिवसानिमित्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसनिमित्त महिला मंडळाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धा आणि महिलांमध्ये असलेले अवगुण, गुण हे दाखवण्याचे चान्स आम्ही महिलांना दिलेला आहे. त्या गुणांमुळे महिला समोर येऊन स्वतःहून आपले गुण दाखवतात आणि स्पर्धांमध्ये भाग घेतात. या निमित्ताने आमचं हळदी कुंकू आणि महिला मंडळाचा मेळावा हे दोन्ही कार्यक्रम या ठिकाणी साजरे होत आहेत.
गोंदिया जिल्हा शिक्षण संस्थाच्या अध्यक्षा माननीय वर्षाताई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज मी दानेश साखरे आणि माझी पत्नी स्वाती साखरे यांच्यामार्फत त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या प्रसंगी उपस्थित गावातील, शहरातील, अर्जुनी शहरातील आणि आजूबाजू परिसरातील सगळ्या महिला उपस्थित झाल्या. चांगला प्रतिसाद मिळाला आणि महिलांना सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही अनेक प्रकारचे, नाना प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्याच्यात डान्स प्रतियोगिता, उखाणे प्रतियोगिता, आणखी अशा प्रकारचे भरपूर कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्याच्यात आणखी 50 कुपन कार्डाची एक प्रतियोगिता होती, 50 लकी कुपन आणि त्याच्यानंतर 2 लकी कुपन ड्रा असे दोन व्यक्तींना आपण चांगलं मोठं बक्षीस दिलं आणि सगळ्यांना एक हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि माननीय वर्षाबेन पटेल यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांना हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि एक बक्षीस दिलं.